आपल्या भागातील लोकांचे चेहरे डोळ्यासमोर ठेवून प्रशासनात काम करावे, मंदार गोंजारी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या एम पी एस सी परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विक्रम शेंडगे मासाळवाडी आणि अक्षदा विरकर विरकरवाडी यांचा अहिंसा पतसंस्था म्हसवड यांच्या वतीनं भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात एबीपी माझाचे प्रतिनिधी व म्हसवडचे सुपुत्र श्री मंदार गोंजारी यांनी प्रशासनात काम करताना आपल्या भागातील लोकांचे चेहरे डोळ्यासमोर ठेवून कार्य करावे असा महत्त्वाचा संदेश दिला. गोंजारी पुढे म्हणाले, सातारा जिल्ह्यातील इतर तालुके सुजलाम सुफलाम असले तरी माण तालुक्याचे पाणी वेगळं आहे. इथं अनेक हुशार विद्यार्थी असून त्यांनी वारंवार आपल्या गुणवत्ता सिद्ध केली आहे. माण तालुक्यानं महाराष्ट्र आणि देशाला अनेक अधिकारी दिलेत. दिव्यांग असूनही विक्रम शेंडगे यांची जिद्द आणि अक्षदा विरकरचा आत्मविश्वास वाखाणण्याजोगा. कार्यक्रमात विक्रम शेंडगे आणि अक्षदा विरकर यांचा शाल, भेटवस्तू आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार स्कार्फ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना मंदार मंदार गोंजारी यांनी म्हसवडमध्ये कोणत्याही क्षेत्रात यश मिळवणाऱ्यांचा सन्मान करणारे नितीनभाई दोशी हे एकमेव व्यक्तिमत्व असल्याचं सांगितलंय. या कार्यक्रमात अहिंसा पतसंस्थेचे संचालक ॲडव्होकेट भागवत, डॉक्टर मासाळ तसेच महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे संचालक व आदर्श शिक्षक लुणेश विरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, संघर्ष त्रासदायक असतो, पण त्यातून मिळणारे यश अविस्मरणीय असतं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी यांनी विक्रम आणि अक्षदा यांच्या यशाचं कौतुक करताना सांगितले की विक्रम दिव्यांग असूनही त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत हे यश मिळवले. त्याचे आई वडील मेंढपाळ असूनही त्यानं मेहनतीच्या जोरावर एम पी एस सी उत्तीर्ण केली. दुसरीकडे अक्षदा विरकर हिनं कोणत्याही कोचिंगशिवाय घरीच अभ्यास करून यश संपादन केलंय. या दोघांचं यश इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. यावेळी सत्कार मूर्तींनीही आपले अनुभव सांगितले. विक्रम शेंडगे म्हणाले, मी पॅरा ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलो होतं, पण आर्थिक पाठबळ नसल्यानं स्पर्धेत भाग घेऊ शकलो नाही. त्यामुळे एम पी एस सीच्या माध्यमातून आर्थिक स्थैर्य मिळवण्याचा निर्णय घेतला. यश मिळाल्यानंतरच समाज आपल्याला स्वीकारतो हे मी अनुभवलं. अक्षदा विरकर म्हणाली, मी घरूनच अभ्यास करत होते, त्यामुळं घरच्या गरिबीचं दुःख रोज पाहत होते. माझ्या यशामुळं कुटुंबाची परिस्थिती सुधारेल हा माझा आत्मविश्वास होता आणि मी ते सिद्ध करून दाखवले. या कार्यक्रमाला नारायण मासाळ पंच, भानुदास मासाळ, नवनाथ मासाळ, डॉक्टर सतीश मासाळ, कृष्णराज शेंडगे, सुखदेव मासाळ, पांडुरंग नरुटे, बिरुदेव नरुटे, नामदेव मासाळ, शशिकांत ढोले, महावीर विरकर, ज्ञानदेव मासाळ तसेच अक्षदा विरकर व विक्रम शेंडगे यांच्या कुटुंबियांसह अहिंसा पतसंस्थेचे संचालक, ग्रामस्थ आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नितीन वाडेकर यांनी केले तर हरिदास मासाळ यांनी आभार मानले. vision24taas news संपादक अहमद मुल्ला.